नवोदय जय मित्रांनो, आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे दोन मार्च एकोणीसशे तीस राम Kalaram Mandir Satyagraha निमित्ताने. तर तोच व्हिडिओ आपण बघणार आहोत. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या संगती असलेल्या बहुजनांना दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. तर तो प्रवेश कसा मिळाला, कुठून मिळाला, किती संघर्ष करावा लागला, ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Kalaram Mandir Satyagraha. चला व्हिडिओला सुरू करूया. तुम्हाला इतिहासही सांगणार आहे सगळा सत्याग्रहाचा. चला व्हिडिओला सुरू करूया. चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरू करूया. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचे स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावे यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा दोन मार्च एकोणीसशे तीसला सुरू झाला आणि पुढील पाच वर्ष चालला. त्यामुळे सत्ताधारी इंग्रजांच्या दडपशाही विरोधात काँग्रेस लढत होती, तर हिंदू धर्म धर्मांतरवादी विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष सुरू ठेवत होते. नाशिकमधील काळाराम मंदिरात हजारो अस्पृश्य सह प्रवेश करण्याचा निर्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला होता. त्याबद्दल आंबेडकरांचे चरित्रकार धनंजय कीर लिहितात, महाराष्ट्रातील स्पृश्य हिंदूचे जनक हे नाशिक राबण्याचा निर्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा माणुसकीस कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अघोर अशा स्वदेशी सनातनी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता. काळाराम मंदिराचा सत्याग्रह म्हणजे शोषितांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी आंबेडकरांनी अस्पृश्य व सवर्णांना केलेले एक आवाहन होते. आज आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपले प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक, धार्मिक, आर्थिक आणि शैक्षणिक आहेत. Kalaram मंदिर प्रवेश करणे म्हणजे हिंदू मानाला केलेले आव्हान आहे. उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला आपल्या हक्कापासून अनेक पिढ्यांपासून दूर ठेवले आहे ठेवले. आता तेच हिंदू आपल्याला आपला मानवी हक्क देतील का, हा प्रश्न या Kalaram मंदिर सत्याग्रहाच्या माध्यमातून मी विचारत आहे. हिंदू मन हे आपल्याला एक मानव म्हणून स्वीकारवयास तयार आहे की नाही, हा याची पडताळणी या सत्याग्रहाद्वारे होणार आहे. इसवी सन एकोणीसशे तीसच्या ऑक्टोबरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी विचार विनिमय करून नाशिक जिल्ह्यातील अस्पृश्यांच्या पुढाऱ्यांनी नाशिक येथील काळाराम मंदिर अस्पृश्यांनी प्रवेश करावा व गरज वाटल्यास सत्याग्रह करावा असे निश्चित करण्यात आले. अस्पृश्य पुढाऱ्यांनी नाशिक येथे सत्याग्रह समिती स्थापन केली आणि नाशिकचे नेते भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांना त्या सत्याग्रह समितीचे चिटणीस तर अध्यक्ष केशव नारायण वर्धेकर यांना केले, तर शंकरराव गायकवाड हे सभासद होते. या समितीने काळाराम मंदिराच्या पंचांना अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देण्याबाबत नोटीस पाठवली, मात्र तिची पंचांनी पंचांनी दखल घेतली नाही. त्यामुळे तीन मार्च एकोणीसशे तीस रोजी प्रत्यक्ष सत्याग्रह करण्याचे निश्चित करण्यात आले. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये एक परिषद भरली. दोन मार्च एकोणीसशे तीसच्या रोजी सकाळी व दुपारी अशा दोन सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झाल्या. तसेच तीन मार्च एकोणीसशे तीस रोजी ही सकाळी आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. आंबेडकरांनी शांततेच्या मार्गाने सत्याग्रह करावा व यश मिळेपर्यंत सत्याग्रहाचा लढा सुरू ठेवावा असा उपदेश केला त्या सभेमध्ये. आता आपण पाहूया स सत्याग्रहाचा संघर्ष. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. तर आता आपण पाहत आहोत सत्याग्रहाचा संघर्ष. त्या परिषदेत ठरल्याप्रमाणे दोन मार्च रोजी नाशिक शहरात अस्पृश्यांची मोठी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक अंदाजे एक मैल लांबीची होती व त्यात सुमारे पंधरा हजार कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. मिरवणूक मंदिराजवळ पोहोचली. काळाराम मंदिराला पूर्ण, पश्चिम, उत्तर व दक्षिण अशा चारही बाजूंनी दरवाजे होते व मंदिराचे ते सर्व दरवाजे बंद होते, म्हणून मिरवणूक गोदावरीच्या घाटाजवळ गेली. ते एक मोठी सभा झाली. दुसऱ्या दिवशी तीन मार्च रोजी मंदिरात प्रवेश करण्याचा निर्णय सभेत झाला. सत्याग्रहाच्या पहिल्या तुकडीत एकशे पंचवीस पुरुष आणि पंचवीस स्त्रिया जातील असे ठरले. सत्याग्रही चार गटात विभागून दरवाजावर धरणे धरून बसले होते. पतित पावनदास उत्तर दरवाजा, कचरू साळवे पूर्व दरवाजा, पांडुरंग राजभोज दक्षिण दरवाजा व शंकरदास नारायणदास पश्चिम दरवाजा असे चार नेते मंदिराच्या चारी दिशांवर आपल्या सहकाऱ्यांसह तयार होते. आंबेडकर आणि भाऊराव गायकवाड हे प्रत्यक्ष सत्याग्रहाच्या ठिकाणीच व्यवस्था पाहत होते. मंदिराचे सर्व दरवाजे बंद होते. दरवाजे उघडल्यास सत्याग्रही मंदिरात प्रवेश करणार आणि रामाचे दर्शन घेणार असे ठरले. मंदिराभोवती हजारो बंद होते. दरवाजे उघडल्यास सत्याग्रही मंदिरात प्रवेश करणार आणि रामाचे दर्शन घेणार असे ठरले. मंदिराभोवती हजारोंच्या वर बंदूकधारी सैनिक तैनात करण्यात आले होते. त्या दिवशी अस्पृश्यांनी अस्पृश्यांनाही मंदिर प्रवेशात मज्जाव करण्यात आला होता. पुढे महिनाभर हा सत्याग्रह सुरूच होता. नऊ एप्रिल एकोणीसशे तीस रोजी रामनवमीच्या दिवशी दिवस होता. त्याआधी सनातनी हिंदू आणि सत्याग्रह्यांचे नेत्यांमध्ये तडजोड झाली आणि असे ठरले की अस्पृश्य आणि अस्पृश्य मिळून रामाचा रथ ओढावा. कार्यकर्त्यांसह आंबेडकर मंदिराजवळ आले. पण आंबेडकरांच्या अनुयायांनी रथाला हात लावण्यापूर्वीच सनातनी हिंदूंनी सत्याग्रहींना हुलकावणी देऊन तो रथ दुसरीकडे पळवला. त्या रथाचा पाठलाग आंबेडकरांच्या अनुयायांनी केला व चरण पादुकाजवळ थांबलेल्या रथाच्या थांबलेल्या सत्याग्रहींच्या लक्षात येताच त्यांनी सर्व शक्ती एकवटून रथ अडविला. तेव्हा मारामारी व आंबेडकरांच्या अनुयायांवर दगडांचा वर्षाव झाला. तोवर आंबेड आंबेडकर प्रत्यक्ष घटनेच्या ठिकाणी पोहोचले. दगडांचा वर्षाव चालूच होता. इतक्यात पोलिसांचा कडा बंद फोडून भास्कर कद्रे नावाचा सत्याग्रही मंदिरात घुसला आणि रक्ताने माखून बेशुद्ध पडला. डॉक्टर आंबेडकरांवर दगडे पडू नये म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या डोक्यावर छत्री धरली होती. उपस्थित सर्व सत्याग्रहांना उपस्थित सर्व सत्याग्रह्यांना व स्वतः आंबेडकरांनाही लहान सहान इजा झाल्या होत्या. या घटनेत एक तरुण रक्तबंबाळ झाला होता. नंतर त्याचा मृत्यू झाला. आंबेडकरांनी बॉम्बे प्रांताचे गव्हर्नर फ्रेडरिक साईक्स यांना पत्र लिहून हा सर्व वृत्तांत कळवला. सत्याग्रहानंतर नाशिकमधल्या अस्पृश्यांच्या मुलांच्या शाळा बंद झाल्या, रस्ते बंद झाले. तसेच त्यांना दुकानातून वस्तू देखील मिळेनाशा झाल्या. सनातनी हिंदू त्यांच्यावर दमदाटी करू लागले. तुम्ही माजले आहात अशा शब्दात अस्पृश्यांना बोलणी दा बोलणी खावी लागत होती. ही दुःख भोगूनही आंबेडकरांनी सत्याग्रह सुरू ठेवला असे धनंजय कीर लिहितात. या दरम्यान आंबेडकर गोलमेज परिषदेसाठी लंडनला गेले. त्यांच्या त्यांच्या अनुपस्थितीत भाऊराव गायकवाड यांनी हा सत्याग्रह सुरूच ठेवला. पाच वर्ष हा लढा चालूनही अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळाला नाही. एका सत्याग्रही तरुणाने रामकुंडात उडी मारली होती व सर्व सत्याग्रह, सभा, आंदोलने हिंसेच्याच मार्गाने व्हावीत असा आंबेडकरांचा अहिंसेच्याच मार्गाने सर्व आंदोलने अहिंसेच्याच मार्गाने व्हावी असा आंबेडकरांचा आग्रह होता. कुठलाही कायदा मोडायचा नाही असे ते म्हणायचे. मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी आंबेडकरांनी गव्हर्नरकडे पाठपुरावा केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. आंबेडकरांनी तीन मार्च एकोणीसशे चौतीस रोजी गायकवाडांना पत्र पाठवले आणि आता सत्याग्रह सुरू ठेवून शक्ती वाया घालवण्यापेक्षा ती शक्ती राज राजकीय हक्क व शिक्षण घेण्याची सोय मिळवण्यासाठी वापरावी, म्हणून आता सत्याग्रह बंद करण्यात यावा असे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गायकवाड यांना कळवले. त्यानंतर हा मंदिराचा सत्याग्रह बंद करण्यात आला व तो पुन्हा कधीही करण्यात आला नाही. काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात कवी कुसुमाग्रज हेही सहभागी झाले होते. त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात याच लढ्यापासून झाली आहे. मग शेवटी त्यांनी काळाराम मंदिराचे आंदोलन स्थगित केले. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच सर्व मंदिरे खुली झाली आणि अस्पृश्यांना प्रवेश मिळाला. म्हणजे बघा मित्रांनो, एवढा संघर्ष करून पाच वर्ष संघर्ष केला तरी सुद्धा या मनुवाद्यांनी अस्पृश्यांना म्हणजे बहुजनांना मंदिरात प्रवेश दिला नाही. शेवटी भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरच सगळ्यांना समान अधिकार आणि सगळ्यांना मंदिर प्रवेश मिळवण्यात आला. बघा एवढं हे होतं. पुढे व्हिडिओ संपला नाही, पुढे आहे. जर तुमची रामावर खरी भक्ती असेल तर तुम्हाला देवळातच प्रवेश का हवा असा प्रश अशा प्रश्नाचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमरावतीत घेतलेल्या सभेत दिले आहे. त्यात आंबेडकर म्हणतात, उपासनेचे अनेक प्रकार आहेत. साकाराचे प्रत्यक्ष पूजन देवळात करता यावे म्हणून अस्पृश्यांना देवळात प्रवेश पाहिजे असे नाही. त्यांना सिद्ध करावयाचे आहे की त्यांच्या प्रवेशाने देवालाही देवालय भ्रष्ट होत नाही किंवा त्यांच्या स्पर्शाने मूर्तीचे पावित्र्य कमी होत नाही. पुढे आंबेडकर म्हणतात, हिंदुत्व ही जितकी स्पृश स्पृश्यांची मालमत्ता आहे तितकीच अस्पृश्यांची आहे. हिंदू या हिंदुत्वाची प्राणप्रतिष्ठा जितकी वरिष्ठांसारखी वरिष्ठांसारख्या ब्राह्मणांनी, कृष्णासारख्या क्षत्रियांनी, हर्षासारख्या तुकारामासारख्या वैश्यांनी केली तितकीच वाल्मिकी, रोहिदास इत्यादी अस्पृश्यांनी केलेली आहे. या हिंदुत्वाचे रक्षण करण्यासाठी अस्पृश्यांनी आपली माणुसकी खर्ची घातली आहे. मंदिर मंदिरे जितकी अस्पृश्यांचीच तितकीच अस्पृश्यांचीच आहेत. स्पृश्यांची आणि अस्पृश्यांचीच आहेत. शोषितांचा लढा हा फक्त मंदिर प्रवेशापुरताच मर्यादित नाही, असे आंबेडकरांनी स्पष्ट केले होते. इसवी सन एकोणीसशे तेहतीसमध्ये महात्मा गांधी आणि आंबेडकर यांची येरवडा तुरुंगात भेट झाली होती. त्यावेळी गांधींनी डॉक्टर सुब्बारायन यांच्या विधेयकाला समर्थन देण्याची विनंती आंबेडकरांना केली होती. आंबेडकरांनी नकार दिला. या विधेय या विधेयकात मंदिर प्रवेशाबाबत लिहिलं आहे, पण अस्पृश्यांच्या पूजेच्या अधिकाराबाबत काहीच लिहिलं नाही, असं आंबेडकरांनी सांगितलं. आपल्या मंदिर प्रवेशाबाबतच्या भूमिकेत बाबत आंबेडकरांनी गांधींना सांगितले होते की शोषित वर्ग फक्त मंदिर प्रवेशामुळे समाधानी होणार नाही. या वर्गाचा नैतिक आणि सामाजिक उत्कर्ष होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी शिक्षण मिळणे महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जातीव्यवस्थेचे निर्दालन होणे आवश्यक आहे. जातीव्यवस्थेचे समूळ उच्चाटन झाल्याशिवाय अस्पृश्यांचा उत्कर्ष होणार नाही. सामाजिक बदलाची प्रक्रिया हळूहळू होत असते, याची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही होती. शोषितांना मानवतेचे पूर्ण हक्क मिळावे यासाठी ते वेगवेगळ्या मार्गांनी लढत राहिले आणि मंदिर प्रवेशही त्याच लढ्याचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे, असे मत साप्ताहिक विवेकचे सहकारी सहकार्यकारी संपादक रवी गोळे यांनी मांडले. आंबेडकरांच्या या लढ्याने काय साध्य केले याबद्दल अखिल भारतीय दलित नाट्य परिषदेचे अध्यक्ष मधुसूदन गायकवाड सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा प्रति प्रतिकात्मक होता. जो समाज जातीयवादाचा बळी पडला आहे त्याला या अंधारातून बाहेर काढण्याची काढण्यासाठी आणि सत्ताधारी इंग्रजांना जाग यावी यासाठी त्यांनी हे पाऊल उचलले होते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं आहे मी माझ्याकडून होईन जेवढा इतिहास, पूर्ण इतिहास नाही सांगितला, पण जेवढा माझ्याकडं उपलब्ध होता मी तेवढा तुम्हाला सांगितलं आहे.
हा सगळा इतिहास मी विकिपीडिया म्हणजेच गुगलद्वारे तुम्हाला सांगितलेला आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. मग कसा वाटला व्हिडिओ? सांगितलं तुम्हाला सगळी माहिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष किती होता, काय होता. आता काही लोक बोलतील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवाच्या विरोधात होते, मग त्यांनी मंदिरात प्रवेश का केला, मंदिराच्या विरोधात होते. ते मंदिराच्या विरोधात ह्यासाठी होते कारण अस्पृश्य समाजाला मंदिरात येण्यासाठी स्थान नव्हतं, त्यांना शूद्र समजलं जायचं, त्यांची सावली पडली की त्यांचा विटाळ मानला जायचा. आणि बाबासाहेबांनी उगाच कोणत्याही देवाला विरोध केला नाही, त्यांचा विरोध फक्त त्यांच्या मनुवाद्यां विचारसरणीला होता, त्यांचा धर्माला कुठलाही विरोध नव्हता. आणि हा लढा कुठल्याही धर्मासाठी किंवा कुठल्याही जातीसाठी नव्हता, तर हा समानतेसाठी होता. कारण प्रत्येक माणूस आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला कुठेही जाण्याचा अधिकार आहे, मंदिर असो किंवा कुठेही असो, त्यांना कुठलेही रोकठोक नसली पाहिजे. कारण मानव ही जात कधी जातच नाही, तर ती जात नष्ट करण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. तर कसा वाटला व्हिडिओ? माहितीपूर्वक वाटला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, नमो बुद्धाय, Jay Bhim, जय भारत, जय संविधान. चला बाय.